नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट. 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहे. 1500 रुपये तुम्हाला मिळणार नाही अशी महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबरचा हप्ता आदिती वरदा सुनील तटकरे, संपूर्ण माहिती या प्रकरणाची काय आहे? खरंच त्या ठिकाणी 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात का? आणि मग 1500 रुपये जर मिळणार नसेल एवढ्या महिलांना तर हे शक्य आहे का? खरं आहे का? सविस्तर संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघून घेऊया. त्यासोबत स्वतः राज्याच्या महिला बालकल्याणमंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून या संदर्भामध्ये काय म्हटलं ती पण माहिती बघूया. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत शक्यता आहे? नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हप्ते तुम्हाला एकत्र येण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. त्या संदर्भात अधिकृतपणे ऑफिशियल ना गव्हर्नमेंटकडून तशी माहिती दिलेली आहे, परंतु निवडणुकीचा कालावधी आहे, येऊ शकतात. आणि हे संपूर्ण डिटेल माहिती काय दिलेली आहे, त्यासोबत कुठल्या महिला अशा आहेत ज्यांना अजून मागचे हप्ते आले नसतील त्यांनी कमेंट करायचे आहे की आजपर्यंत मला मागचे हे हप्ते आलेले नाहीत. काही महिला आहेत भरपूर, त्यांना आता रेग्युलर पैसे येत आहेत, आतापर्यंत आले नव्हते. लक्षात ठेवा, तुम्हाला नोव्हेंबरच्या अगोदरचे जे काही हप्ते आले नसतील तर कमेंट करायचं, किंवा ऑक्टोबरचा जरी हप्ता आला असेल तरी कमेंट करायची की ऑक्टोबर हप्ता जमा झालेला नाही, ऑक्टोबरपर्यंत सुरळीतपणे पैसे आलेले आहेत. किंवा सप्टेंबरचा हप्ता आलाय, EKYC केली आणि पैसे आलेच नाही, तर अशा सुद्धा खूप साऱ्या महिला असणार आहे. कारण तुमचा आता त्या ठिकाणी EKYC जो काय डेटा आहे तो अर्थ खात्याने दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचं उत्पन्न चेक केलं जाणार आहे तुमच्या आधार क्रमांकानुसार आणि अनेक महिला अपात्र सुद्धा केल्या जाणार आहेत. अनेक महिला अपात्र होत्या त्या 26 लाखामधल्या त्या सुद्धा पात्र केल्या जाणार आहे. ठीक आहे, आता मुद्दा हा आहे की ज्या बातमी सुरू आहे की 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत, 1500 रुपये त्यांना मिळणार नाही, मग हे खरं आहे का? ती सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तो सोबत नोव्हेंबरचा हप्ता सोबत कधी येणार आहे, डिसेंबरचा हप्ता कधी येणार, ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. नोव्हेंबर हप्ता 1500 रुपये 52 लाख अपात्र महिला पैसे नाही मिळणार का? आता ह्या महिलांना पैसे मिळणार नाहीत का, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. तर लक्षात ठेवा, इथं महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. ज्या कुठल्या अपात्र महिला आहेत तर अधिकृतपणे सरकारची जी काय वेबसाईट आहे, सरकारची जी काय लाडकी बहीण योजनाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला अशा प्रकारे आम्ही कुठं दिलेलं नाही आणि एवढ्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्यात हा सुद्धा ऑफिशियल आकडा आमचा नाही. अनेक न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना असं दाखवलं जातं की निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मग तो निवडणूक परिणाम व्हावा म्हणून 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्या काय म्हणतात एकदा बघूया, परंतु तुम्हाला पैसे मिळणार आहेत का? पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. सगळ्या महिला ज्या पात्र असतील त्यांना पैसे मिळणार आहेत. बघा, 52 लाख महिला अपात्र नाहीत. मंत्री आदिती तटकरेचं लाडक्या बहिणीला आव्हान केलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की निवडणुकीच्या काळामध्ये हे अफवा आहेत, हे अफवा पसरले जात आहेत.
कुठल्याही 52 लाख लाडक्या बहिणी त्या अपात्र नाहीत असं स्वतः सांगितलेलं आहे. ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. योजनेतून 52 लाख महिलांना बाद केलं असल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. या सर्व बातम्या निराधार असल्याचं मंत्री, निराधार म्हणजे त्या खोट्या आहेत पूर्णपणे बातम्या, मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर संपूर्ण माहिती दिली. ती पण माहिती बघूया. त्याच्यासोबत मग तुमचा हप्ता कधी येणार आहे पुढचा, त्याची सुद्धा माहिती घेऊया. आणि तुम्हाला हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, या नोव्हेंबरच्या अगोदर कुठला हप्ता आला नसेल तर त्याची सुद्धा कमेंट करायची की हप्ता जमा झाला नाही. नोव्हेंबरच्या अगोदरचा हप्ता कोणकोणत्या महिला आहेत त्यांना जमा झाला नाही. 15वा हप्ता आला नसेल, कुठली महिला असेल, 16वा आला नसेल तर लक्षात ठेवा पुढचे हप्ते तुम्हाला 17वा जो हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला येत्या एक 2 ते 3 दिवसामध्ये त्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल. मग दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात का, 17वा सुद्धा मिळू शकतो का, आधी 18वा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो का, या सगळ्या गोष्टीची एकत्रित माहिती एक 2 ते दिवसामध्ये प्रसारित होईल. आता 52 लाख अपात्र महिला नाहीत असं म्हणतायत लाडकी बहीण योजना. आधी तटकरे माहिती दिली. लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. महिला KYC प्रक्रिया जी आहे लक्षात ठेवा, आता या KYC मुळे सुद्धा काय झालंय, ऑक्टोबर जो महिना आहे या ऑक्टोबर महिन्याचे जे काही पैसे आहेत ते लाडक्या महिला मिळाले नाही. ऑक्टोबर महिना KYC प्रक्रिया केलेली आहे, बघा झालेली KYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, पण ऑक्टोबरचे पैसे नाही आले. याच्या अगोदर येत होत. मग त्या कुठल्या महिला असतील या योजनेच्या अटी शर्तीमध्ये बसत नाहीत, आजपर्यंत त्यांना पैसे आलेत आणि EKYC केल्यानंतर त्यांना अपात्र केलंय, मग पुढचे सुद्धा त्या महिलांना येणार नाही. मात्र KYC केल्याच्या नंतर महिलांना अपात्र केले जाणार असल्याची माहिती सध्या व्हायरल होत आहे. KYC आता KYC केल्याच्या नंतर अपात्र केलं जाणार आहे म्हणजे काय, म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तुमचा नवरा इन्कम टॅक्स भरतोय, त्या ठिकाणी उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, फोर व्हीलर घरामध्ये आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. असं सगळ्या गरीब ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे काहीच उत्पन्न नाहीये, नॉर्मल जे काय 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे आणि त्यांना या पैशाची गरज, त्या महिलांना अपात्र केलं जाणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. हा ठीक आहे, अपात्र केले जाणार असल्याची माहिती सध्या व्हायरल होत आहे. KYC आधीच 52 लाख महिलांना योजनेतून बाद करण्यात आले आहे असा दावा केला जात आहे. मात्र ही माहिती खोटी असल्याचं स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. त्यामुळे ही जी काय माहिती आहे की 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या आहे पूर्णपणे चुकीची आहे, त्यामध्ये काहीच तथ्य नाही. परंतु यामध्ये तथ्य आहे की ज्या महिलांनी EKYC केल्यानंतर त्यांचे हप्ते बंद झाले, काही प्रमाणामध्ये काही महिला असतील ज्या योजनेमध्ये बसत नसतील त्यांच्या मिस्टरांचं किंवा वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर हा डाटा सरकारपर्यंत गेला, मग त्या वडिलांचं किंवा पतीचं उत्पन्न जास्त असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, फोर व्हीलर असेल, चांगल्या प्रकारे त्यांना पैसे कमवत असेल आणि या लाडक्या बहिणीची गरजच नाही. ही लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिलांना, ज्या सामान्य घरच्या महिला आहेत ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी सुरू केली, त्यामुळे त्या महिला अपात्र झाल्या असतील. ओके, बाकीच्या महिला पात्र आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. बघा, KYC आधीच लाडक्या बहिणीला पडताळणी केली आहे. यातून 52 लाख महिलांचे अर्ज बाद होत असल्याची माहिती प्रसार माध्यमाद्वारे सांगितले जात आहे. आता यावर स्वतः आदिती तटकरेंनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतून 52 लाख महिला अपात्र केली असल्याची बातमी पूर्णपणे त्या ठिकाणी खोटी आहे, निराधार आहे, त्यामध्ये कुठलंच तथ्य नाही असं त्यांनी सांगितलंय. ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे या प्रकारची. ठीक आहे, तर पुढील हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी कधी मिळू शकतो, 2 हप्ते एकत्र येणार का, ती पण माहिती देतोय. बघा, योजनेच्या संदर्भात विविध प्रसार माध्यम येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या ज्या काय माहिती आहेत, आता तुम्ही आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करा, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तिथे मी तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून काय सांगितलंय त्यासोबत एक 2 ते 3 दिवस वाट बघा. तुमचा जो हप्ता आहे नोव्हेंबरचा हप्ता, त्या संदर्भात नवीन नोटिफिकेशन असेल, त्याचा GR सुद्धा असेल आणि थोडासा जर उशीर झाला डिसेंबरच्या 10 तारखेपर्यंत तुम्हाला सोबत पैसे दिले जातील नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा, कारण की निवडणूक प्रक्रिया पुढे आहे, त्यामुळे नोव्हेंबरचा डिसेंबरचा सुद्धा हप्ता एकत्रित येऊ शकतो, शक्यता नाही तर नोव्हेंबरचा तुम्हाला डायरेक्ट जसे आजपर्यंत GR आले तसे GR येतील, फक्त हा GR लवकर येईल. ओके, चला आता इथं त्यांनी अत्यंत महत्त्वाचं सांगितलंय, माहितीचं विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून, आता शासनाचे जे काय GR निघतात, जे काय नोटिफिकेशन निघतं, त्या शासनाच्या माध्यमातून अधिकृत प्रसार माध्यम प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवायचा आहे. EKYC ची मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी अजून EKYC केली नसेल त्यांनी EKYC करून घ्या. मुदतीत सर्व लाभार्थी भगिनींनी EKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही नम्र विनंती अशा आशयाची पोस्ट आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून शेअर केली आहे. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना तिथं काही नवीन आलं तर माहिती येते, नवीन अपडेट येते. त्याचसोबत स्वतः ट्विटरच्या माध्यमातून महिला बालकल्याण मंत्री सुद्धा तिथं माहिती देतात. त्यामुळे काळजी करू नका, तुमचा हप्ता जाणार नाहीये. कुठल्या प्रकारे 52 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरले नाही. पण एवढं आहे की ज्या महिला या योजनेसाठी पात्रच नाहीत, पात्र नाहीत म्हणजे कोण? बघा, तुमचं उत्पन्न हे 2,50,000 रुपये म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे तुम्हाला पात्र केलं. तुमचा वडील असेल, पती असेल, तो इन्कम टॅक्स भरतोय, काय करतोय? इन्कम टॅक्स भरतोय, ही अट आहे, तर त्यामुळे सुद्धा काय होणार आहे. पण इन्कम टॅक्स जनरल नाही, चांगल्या प्रकारे इन्कम टॅक्स भरतोय तर याचा तुमचा हप्ता जाणार आहे. त्याच्यानंतर फोर व्हीलरची जी काय अट आहे, ठीक आहे, ही फोर व्हीलर तुमच्या घरी गाडी आहे, फोर व्हीलर, तर त्यामुळे सुद्धा जाणार आहे ट्रॅक्टर वगळून. अशा अनेक कारणं आहेत उत्पन्नाच्या संदर्भामध्ये. आणि लाडक्या बहिणीचे जे काही 1500 रुपये आहेत त्यासाठी तुम्ही पात्रच नाही आहेत. मग आजपर्यंत तुम्ही एकूण सरकारच्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे जमा केलेले आहेत. कधी? ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने तुम्हाला पैसे दिलेले आहेत. आता इथून पुढे तुम्हाला दिले जाणार नाही. पण ज्या सामान्य महिला आहेत त्या सगळ्यांनी ekyc करून घ्या, नाहीतर 31 डिसेंबरच्या नंतर लक्षात ठेवा तुम्हाला पुढील हप्ते येणार नाहीत. आता सगळ्यांनी कमेंट करायची आहे की आजपर्यंत तुम्हाला कोणता हप्ता आलेला नाही, कुठला हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला नाही, त्यांनी कमेंट करायची की सर हा हप्ता आला नाही तो जिल्हा. ठीक आहे, या संदर्भात सुद्धा तुमची ekyc झाली की नाही ते सुद्धा कमेंट करायची. ज्या महिलांची ekyc झाली नसेल त्या महिलांनी कमेंट करा आणि कारण सांगा नेमकं ekyc का बरं झाले नाहीये, कारण की 31 डिसेंबरच्या नंतर कुठल्याही प्रकारचं तुमचं कोणतंच कारण ऐकून घेतलं जाणार नाही. यावेळेस सुद्धा निवडणूक प्रक्रिया आहे म्हणून तुमची डेट वाढवली, नाहीतर तुमची डेट सुद्धा वाढवली जाणार नाही. लवकरात लवकर ekyc प्रक्रिया करून घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जमा होतील. आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही पुढील जो हप्ता आहे तुम्हाला 1500 रुपये नोव्हेंबरचा मिळणार आहे. त्या संदर्भात 2 ते 3 दिवस वाट बघा, नोटिफिकेशन येईल, नवीन प्रसिद्धीपत्रक येईल, पैसे मंजूर होतील, विविध खाते जे असतील किती पैसे जमा झाले, मग नोव्हेंबरचे पैसे जमा झालेत का नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही पण पैसे जमा झालेत या संदर्भात अधिकृत माहिती मिळेल. पण सध्याच्या माहितीनुसार तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता 3000 रुपये मिळू शकतो. एक 10 डिसेंबर पर्यंत पैसे जर आले तर नोव्हेंबर डिसेंबर मिळतील, त्या संदर्भात नवीन GR असेल आणि बघूया, नाही तर केवळ एक 2-3 दिवसामध्ये नवीन नोटिफिकेशन येईल, नोव्हेंबरचा हप्ता एवढी एवढी रक्कम त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि मंजूर झाल्याचा GR आल्याच्या नंतर एक 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये त्या सगळ्या पैशाचं वितरण होईल. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, चांगल्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये लाडक्या बहिणीपर्यंत सांगितलं आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला तुम्ही नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत, ज्या लाडकी बहिणी ज्यांना खरं ज्या 1500 रुपयाची गरज आहे त्या सर्वच्या सर्व महिलांपर्यंत ही अतिशय चांगली आणि ऑथेंटिक माहिती पोहोचवा. ठीक आहे, थांबतोय.